नमस्कार.
नमस्कार.
आज खरसुंडी यात्रेमध्ये काय आणले?
दोन खोंड आणले.
कुठले कुठले?
हे हे का नाही हे.
ही एक आणि ही एक होय.
हां.
काय सांगता ह्याचं?
याचं 1.25 लाख रुपये.
1.25 लाख रुपये. कोणत्या खाणीतला आहे काय हे?
हे खाली कोण आणलं आपण जत साईडनं.
हां, जत साईड नव्हे.
हां.
इथं आल्यापासून कशी कशी मागणी चालू आहे काय ह्याला?
याला 60-65 करते.
एक 60-65 चालू आहे म्हणायचं.
चालू.
किती महिन्याचा पिल्लू?
हे एक वसा वर्षाचं आहे.
हां हां आपल्या अपेक्षा किती आहे काय ह्याला व्यवहार असं काय?
लाखाच्या वर यावं.
चालते. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
माझं नाव दत्तात्रय शंकर बुदे, राहणार वाक्षेवाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
आपल्याकडे कायम वासर असते ती काय?
हां, कायम असतं.
म्हणजे गरम रक्ताची कायम असते ती म्हणायचं. घरी काय ओळं वगैरे काय आहेत का?
नाही, वासरं आणून.
वस्त्रां म्हणजे आपलं काय व्यापार चालू असतो म्हणायचं. चालतंय, धन्यवाद.
धन्यवाद.